नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत उपवासाचा वडा, बटाटे वडा म्हणा, शाबू वडा म्हणा. तर त्यासाठी मी अर्धी वाटी साबुदाणे घेतलेत, ते एकदम बारीक पेस्ट करून मिक्सरला घेतलेले आहे. 2 मोठे बटाटे उकडून बारीक करून घेतलेत, चवीनुसार मीठ घालून ते मिक्स करून घेतलं. आणि त्यामध्ये आता मी दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे अर्धी वाटी, मिरच्या 4, कोथिंबीर अर्धी वाटी करून बारीक पेस्ट केले आणि ती सर्व बटाटे आणि साबुदाण्याच्या पिठामध्ये मिक्स करण्यासाठी काढलेले आहे. आणि हाताने सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव झाल्यानंतर आपल्याला वरई घ्यायची आहे अर्धा कप आणि वरईसुद्धा मिक्सरला बारीक पेस्ट, फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. त्यात 1 चमचा जिरेपूड आणि 1 चमचा धनेपूड घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून एकजीव करून घ्यायचं आहे. त्यात चिमटभर सोडा घालायचा आहे. लाल तिखट आपल्याला आवडेल तसं घालायचं आहे, मी 1 चमचा घातला आहे. आणि पूर्ण पाणी घालून मिक्स करून थोडं घट्ट पातळ असं पेस्ट, म्हणजे आपली आपण नेहमीच्या बटाट्याच्या वड्याला करतो तशा पद्धतीने असं घट्ट पातळ असं पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. एक 10 मिनटं हे भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे, म्हणजे ते तेल तापोपर्यंत आपल्या इकडं होतं आहे. तर चवीनुसार मी आता मीठ घातलेलं आहे आणि सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर इकडे तेल तापत आहे आपले आणि ही पेस्ट झालेली आहे आपली. आता मिक्सरच्या भांड्यात चटणीसाठी साहित्य घ्यायचे आहे. त्यासाठी ओले खोबरे अर्धी वाटी घ्यायचे आहे, शेंगदाणे अर्धी वाटी घ्यायचे आहे, कोथिंबीर अर्धी वाटी घ्यायची आहे, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे आणि पाणी घालून याची पातळ पेस्टच करून घ्यायची आहे. हे सर्व मिक्स करून चटणी करून घ्यायची आहे आपल्याला वड्याला खाण्यासाठी. आणि कढईमध्ये किंवा आपण नेहमी फोडणी टाकतो त्या भांड्यात तेल 1 चमचा घालायचा आहे, त्यात जिरे आणि कढीपत्ता 5-6 पाने घालून फोडणी करून घ्यायची आहे आणि ती फोडणी सर्व ह्या भांड्यात आपण जे चटणी केली त्यात घालायची आहे. आता मी त्या पिठात 2 चमचे गरम तेल घातले, त्यामुळे वडे चांगले फुगत आहेत. आणि सोडा जरासाच घातला आहे, म्हणजे चिमटभर घातलेला आहे. पूर्ण हलवून घेतले पीठ आपलं वरईचं.
ते झाल्यानंतर हे सर्व साबुदाणे आणि बटाटा मिक्स करून ठेवलं होतं, ते मिश्रण आपण एकदम गोळे त्याचे छोटे छोटे आपल्याला जसे आवडतील तसे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. गोल मी करून घेतलेले आहेत इथे. तर असे गोळे करून त्या जे आपण वरईचं सारण तयार केलं आता आपण त्याच्यामध्ये ते बुडवून वरईच्या पातळ पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि एक एक तळायचे आहेत. आणि उपवासाच्या चटणीबरोबर किंवा तळलेल्या मिरच्या बरोबर हे सर्व करायचं आहे. ही उपवासाची रेसिपी वड्यांची कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक यूट्यूबरने छोटे छोटे व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा खूप मेहनत घेतलेली असते. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करत चला आणि नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही नेहमी पहा आणि पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला त्यातल्या काय कृती करावी लागते काय नाही यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहत चला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असे सगळे वडे मी तयार करून घेतलेले आहेत आणि खोबऱ्याची चटणी आणि तळलेल्या मिरच्या यांच्याबरोबर हे सर्व केलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.